Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
मुसळधार पावसाने जिल्ह्याला झोडपलंय. बांदा परिसरातील अनेक गावातील पुलांवरती पाणी आले, त्याची जी काही दृश्य पाहूयात.
हाँ? नदी हुआ ना, फुल हुआ रे.
पानी आ सकता है.
हाँ, वो पीछे है ना, वो रास्ते पे.
वो रास्ते पे आया.
बेळगाव पाऊस बा. ढाई वाजले. फोटो बरे हो हो काढू आता, होळी काढू होळी.
हो हो, मालकाक पाठव मालकाक.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.